कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
वंदे भारत एक्सप्रेसमध्ये दिव्यांग प्रवाशांसाठी नवी आधुनिक सुविधा सुरू केली आहे. 90% लोकसंख्या मुस्लिम असलेल्या देशात बुरख्यावर बंदी का? रेल्वेचे आरक्षण प्रणाली 6 तास बंद राहणार आहे. दिल्लीतही कोल्ड्रिफ सिरपवर बंदी आणली आहे. दिवाळीत प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. 2027 मधील वर्ल्ड कपमध्ये खेळायचंय असं जाडेजा म्हणालाय. लपंडाव मालिकेत नवा ट्विस्ट आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 12 ऑक्टोबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वंदे भारत एक्सप्रेसमधील सुविधेची. मुंबई गांधीनगर वंदे भारत एक्सप्रेस आता दिव्यांग प्रवाशांसाठी अधिक सुलभ आणि सोयीस्कर बनली आहे. भारतीय रेल्वेने या गाडीत व्हीलचेअर वापरणाऱ्यांसाठी रॅम्प, स्वयंचलित दरवाजे, हँडरेल तसेच ब्रेल लिपीतील फलक अशा आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या उपक्रमातून सर्व प्रवाशांसाठी समान आणि सन्मानजनक प्रवासाचा अनुभव देण्याचा रेल्वेचा प्रयत्न दिसून येतो. गाडीत चढताना आणि उतरताना मदत व्हावी म्हणून विशिष्ट संरचना तयार करण्यात आली आहे. संबंधित दरवाजांवर दिव्यांग चिन्हही लावण्यात आलंय. कोचमध्ये व्हीलचेअर ठेवण्यासाठी विशेष जागा आणि हँडरेल बसवण्यात आलेत. प्रवाशांच्या सोयीसाठी प्रत्येक कोचमध्ये पोर्टेबल रॅम्प ठेवण्यात आलेत. तसेच दृष्टीबाधित प्रवाशांना मदत व्हावी म्हणून सीट क्रमांक, प्रवेशद्वार आणि शौचालयांवर ब्रेल लिपीतील फलक लावण्यात आलेत. या सुधारणा म्हणजे फक्त सुविधा नव्हे, तर रेल्वे प्रवास अधिक मानवी आणि संवेदनशील करण्याचं पाऊल आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बुरख्यावर घातलेल्या बंदीची. इटलीमध्ये बुरख्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मेलोनी सरकारने इस्लामिक फुटीरतावाद संपवण्यासाठी हा निर्णय घेतलाय. हे विधेयक लागू झाल्यानंतर देशात बुरखा घालण्यावर बंदी घातली जाईल. शाळा, दुकाने ते कार्यालये आणि विद्यापीठे अशा सार्वजनिक ठिकाणी बुरखा किंवा निकाब घालणे सुरू ठेवणाऱ्या कोणालाही 3 लाख रुपये दंड आकारला जाईल. इटली बुरखा आणि निकाबवर बंदी घालत असताना 90% मुस्लिम लोकसंख्या असलेल्या ताजिकिस्तानने बुरखा आणि हिजाबवर बंदी घालण्याची घोषणा केली आहे. हिजाब आणि बुरखा यासारखे इस्लामिक कपडे घालण्यास मनाई आहे.
ताजिकिस्तान सरकारने अधिकृतपणे हिजाब घालण्यावर बंदी घातली. हिजाब हा परदेशी पोशाख मानला जात असल्याने ही बंदी घालण्यात आली. ताजिकिस्तानच्या लोकसंख्येपैकी जवळजवळ 90% लोक मुस्लिम असूनही राष्ट्रपती रहमान यांचा असा विश्वास होता की हिजाब हा ताजिक संस्कृतीचा भाग नाही, म्हणून त्यावर बंदी घालण्यात आली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वे प्रवाशांसाठी. रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आजपासून म्हणजेच रविवार 12 ऑक्टोबर रात्रीपासून ते सोमवार 13 ऑक्टोबर पहाटेपर्यंत मुंबई प्रवासी आरक्षण प्रणाली बंद राहणार आहे. देखभाल कामांसाठी प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. प्रवाशांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार PNR कॉम्प्रेशनसह स्थिर आणि गतिमान प्रणालीची देखभाल कामांसाठी आरक्षण केंद्रावरील सर्व सेवा बंद राहणार आहेत. यामध्ये प्रवासी आरक्षण, तिकीट रद्द करणे, refund, current booking, chart display, touch screen, refund counter आणि कोचिंग रिफंड टर्मिनल यांचा समावेश आहे. आज रात्री 11:45 पासून ते सोमवारी पहाटे 5:45 वाजेपर्यंत मुंबई प्रवासी आरक्षण प्रणाली 6 तासांसाठी बंद राहणार आहे. परिणामी या काळात इंटरनेटद्वारेही तिकीट आरक्षण होणार नाही. प्रवाशांना या काळात काही अडचणी येऊ शकतात, मात्र त्यासाठी प्रशासनाकडून पूर्ण तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोल्ड्रिफ या कफ सिरपची. कोल्ड्रिफ या कफ सिरपवर सातत्याने कारवाई केली जाते, ज्याने अनेक मुलांचा बळी घेतलाय. या औषधाच्या विक्रीवर बंदी घालणाऱ्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या यादीत दिल्लीचा समावेश झालाय. दिल्ली सरकारने एका आदेशाद्वारे कोल्ड्रिफ सिरपच्या विक्री आणि वितरणावर बंदी घातली. यापूर्वी पश्चिम बंगाल सरकारने किरकोळ आणि घाऊक औषध विक्रेत्यांकडून कोल्ड्रिफ कफ सिरपची विक्री आणि खरेदी तात्काळ प्रतिबंधित केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विमान तिकिटांबाबतची. दिवाळीत प्रवास करणाऱ्यांसाठी काहीसा दिलासा मिळालाय. सणासुदीत प्रवास करणाऱ्यांना आता महागडे विमान तिकीट खरेदी करावे लागणार नाही. सरकार यावर उपाय म्हणून पावलं उचलतंय. नागरी उड्डाण मंत्री के. राममोहन नायडू यांनी देशातील सर्व प्रमुख विमान कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसोबत एक प्रदीर्घ बैठक घेतली. या बैठकीत विमान वाहतूक, तांत्रिक कामगिरी, सुरक्षितता आणि प्रवाशांच्या तक्रारींवर चर्चा झाली. मंत्री नायडू यांनी विमान कंपन्यांना सणासुदीच्या काळात विमान भाडे वाजवी आणि परवडणारे ठेवण्याच्या कडक सूचना दिल्या, जेणेकरून प्रवाशांना अतिरिक्त पैसे मोजावे लागू नयेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील एकदिवसीय संघात मला स्थान नाही, पण निवड समिती आणि कर्णधाराने माझ्याशी चर्चा केली आणि त्यांची योजना सांगितली. मला 2027च्या विश्वकरंडक स्पर्धेत खेळायचं आहे, असं रवींद्र जाडेजाने स्पष्ट केलं. येणाऱ्या काळात बऱ्याच एकदिवसीय सामन्यांमध्ये भारतीय संघ भाग घेणार आहे. मला त्यात संधी मिळाली तर मला नेहमी जे जमतं ते मी करेन. ते म्हणजे क्रिकेटच्या सर्व प्रांतात संघाला उपयोगी ठरणारी कामगिरी करायची आहे. खरं सांगतो, मला 2027च्या एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत खेळायला नक्कीच आवडेल, असं जाडेजा म्हणाला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय मालिका लपंडावची. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लपंडाव सध्या एका नव्या कथानकामुळे चर्चेत आहे. मालिकेत सखीच्या स्वयंवराचा ट्रॅक सुरू होतोय. त्यात अनेक अनपेक्षित वळणं पाहायला मिळणार आहेत. अभिनेत्री श्रेया कुलकर्णी साकारत असलेली उर्मिला ही व्यक्तिरेखा या घडामोडींच्या केंद्रस्थानी आहे. नुकत्याच झालेल्या चर्चेत श्रेया म्हणाली, सखीच्या स्वयंवरात उर्मिलाने तिच्या माहेरचा मुलगाच प्लान केलाय. उर्मिला ही सखीची काकू आहे आणि तिला कामत एम्पायरमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करायचंय. त्यामुळे ती प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलते. स्वयंवरातील घडामोडी तिच्या या प्रवासाचाच एक भाग आहेत. लपंडाव मालिकेतील हा स्वयंवर सोहळा आधुनिक जेनझी शैलीत सादर केला जाणार आहे. यात पारंपरिकता आणि आधुनिकता यांचा संगम दिसेल, असं निर्मात्यांनी सांगितलंय. भव्य सेट्स, रंगतदार संवाद आणि हलक्या फुलक्या प्रसंगांमुळे हा ट्रॅक मनोरंजनासोबतच उत्सुकताही वाढवेल अशी अपेक्षा आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.